नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काळे कुट्ट असे गॅसचे शेगडीचे स्टॅन्ड कसे साफ करायचे. बघू शकता खूप जास्त काळे कुट्ट आहेत आणि याला 5 मिनिटाच्या आत आपण साफ करणार आहोत. त्या अगोदर आपण काही kitchen tips बघतोय. कारले जे आहेत ते जास्त कडवट व्हायला नको यासाठी आपण एक महत्त्वाची टीप बघणार आहोत आणि चिरण्याची एक सोपी पद्धत पण तुम्हाला इथे शेअर केलेली आहे मी. आपण सुरुवातीला कारले जे आहेत ते असे उभे चिरून घ्यायचे, त्यामधल्या बिया पूर्ण काढून घ्यायच्यात. नंतर आपल्याला बिया काढल्यानंतर जसे हवे तसे तुकडे याचे करून घ्यायचे आहेत, पण बिया नक्की काढायच्या, जेणेकरून काय होतं की भाजीमध्ये खूप जास्त कडवटपणा उतरत नाही. आणि अशा प्रकारे हे पांढरे कारले आहेत, त्यामुळे यामध्ये जो कडवटपणा आहे तो देखील कमीच असतो. आणि जर खूप जास्त डार्क हिरवे कारले असतील तर त्यामध्ये खूप जास्त कडवटपणा असतो, त्यामुळे त्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची टीप शेअर करते तुमच्यासोबत, जेणेकरून त्याचाही कडवटपणा कमी करायला अजून जास्त हेल्प होईल. तर इथे मी बारीक असे तुकडे करून घेतलेत कारल्यांचे. कारल्याचे तुकडे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला चमच्याभर मीठ टाकायचं आहे. मिठामुळे कारल्याच्या फोडींना पाणी सुटतं आणि यामधला जो कडवटपणा आहे तो पाण्यासकट निघून जातो. खारट पाणी यामधून निघून जातं, त्यासोबतच कडवट पाणी हे पूर्णपणे निघून गेल्यामुळे या फोडी ज्या आहेत त्या अगदी नंतर आपल्याला कोरड्या अशा मिळतात. यामधून पाणी पूर्णपणे निथळून काढायचं आहे. नंतर फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी ही प्रोसेस करायची आणि मीठ लावून अशा प्रकारे मी या कारल्याच्या फोडी साईडला ठेवल्या. भाजी करताना यामधून पाणी अतिशय वेगळं असं निघून जातं. फोडी ज्या आहेत त्या हाताने पिळून घ्यायच्या आणि नंतर भाजी बनवायची जशी हवी तशी. अगदी कडवटपणा पूर्ण निघून गेल्यामुळे भाजी कडवट होत नाही. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आणखीन कडवटपणा जर कमी करायचा असेल तर चिंचेचा कोळ अशा पद्धतीने त्यामध्ये घालायचा, जो 5 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा चिंच, आणि नंतर भाजी बनवताना त्यामध्ये हा चिंचेचा कोळ अगदी चहाच्या गाळणीने गाळून जरी त्यामध्ये पाणी टाकलं तरीसुद्धा कडवटपणा कमी करण्यासाठी कारल्याचा खूप जास्त मदत होते. पुढची टीप काय आहे ते आपण बघतोय. इथे मी कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं टोमॅटो एक घ्यायचा आहे चिरून, कांदा घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला चिरून घेतलेलं तेलामध्ये परतून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून याची प्युरी तयार करायची. या प्युरीमध्ये तुम्ही भरपूर अशा भाज्या बनवू शकता. तयार केलेली प्युरी 8 दिवसासाठी सुद्धा फ्रीजमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवता येते. आणि यामध्ये लसूण अद्रकसुद्धा घालायचं आहे आणि जशी आपण नेहमी प्युरी बनवतो तशीच आपल्याला ही बनवून ठेवायची, जेणेकरून वेळेची पण बचत होते. आयत्या वेळी आपल्याला पटकन भाजी बनवण्यासाठी या पेस्टचा वापर करता येतो. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढची टीप आहे ती पण आपण बघतोय. इथे आपण भाताचं आणि डाळीचं कुकर लावतोय. तर इथे मी तूर डाळ घेतलेली आहे डब्यामध्ये, त्यामध्ये 4-5 फोडी आपण टोमॅटोच्या टाकायच्या आहेत, थोडीशी मिरची आणि कांदा पण टाकायचा आहे आणि त्यासोबतच कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हळदसुद्धा घालायची आहे. या सगळ्या मिश्रणासोबतच कांदा आणि टोमॅटो शिजून निघतो आणि त्यासोबतच याची टेस्टसुद्धा अप्रतिम अशी येते. वरणाला थोडीशी फोडणी घालून जरी हे वरण खाल्लं तरी पण चांगलं लागतं आणि त्यासोबतच न घालता फोडणी तसंच हे वरण जरी आपण बनवलं आणि यावरती थोडासा तडका दिला तरीसुद्धा हे वरण खूप छान लागतं. टेस्टला अप्रतिम असं तयार होणारं हे वरण एकदा नक्की तयार करून बघा या पद्धतीने. आणि आवडलं तर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुढची टीप काय आहे ते पण आपण बघूया. क्लिनिंगची टीप आहे. यासाठी एक महत्त्वाचं सोल्युशन आपण इथे तयार केलं आहे. इफेक्टिव्ह असं हे सोल्युशन आहे. या सोल्युशनचा वापर केल्यामुळे करपलेले भांडे सगळेच अगदी चकाचक निघतात. तवा असेल, कढई असेल किंवा अशा प्रकारे गॅसचे शेगडीचे स्टँड असतील. इथे शेगडीचे स्टँड जे आहेत यावरती भरपूर वेळेस चहा सांडलेला आहे, त्यासोबतच भाजीसुद्धा उतू गेलेली आहे. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी यावरती चिकट अशा पडलेल्या आहेत. त्यामुळे हा जो काळपटपणा आहे तो थोडासा लेअर याचा वाढलेला आहे. तर याला आपण कसं काढायचं ते आपण बघतोय. पूर्ण काळे कुट्ट यावरचे डाग आहेत ते नाहीसे होतात आणि स्टील जसं काही नव्यासारखं स्टील आहे तशा पद्धतीने यावर चकाकी येते. तर या पद्धतीने तवा, कढई, ॲल्युमिनियमची कढई सुद्धा साफ करू शकता, लोखंडी तवा देखील साफ करू शकता. तुम्हाला हे समोर मी तुमच्या लाईव्ह दाखवलेलं आहे साफ करताना. तर या लिक्विडचा वापर मी तयार केलेल्या यामध्ये केलेला होता आणि फायनली अशा प्रकारे गॅसच्या शेगडीचे हे स्टँड साफ झालेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चाकूचा वापर मी थोडासा केलेला होता मध्येच, पण 5 मिनिटात हे साफ झालेले आहे.
अगदी नव्यासारखी चकाकी आलेली आहे. नक्की एकदा हे लिक्विड ट्राय करून बघा आणि रेग्युलरच्या भांड्यासाठी सुद्धा हे खूप जास्त युजफुल आहे. जळालेली करपलेली भांडी अगदी क्षणभरात सुद्धा निघून जातात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.